गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
काँग्रेसचे नेते आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतदार याद्यांमध्ये कशाप्रकारे घोळ झाला याबद्दल निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केला. त्यानंतर निवडणूक आयोगाच्या कार्यशैलीबाबत गंभीर प्रश्न उपस्थित होऊ लागले. निवडणूक आयोगानं या प्रश्नांना उत्तर देण्याऐवजी विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना प्रतिज्ञापत्र दाखल करण्याचं आव्हान दिलं, तर दुसरीकडे राजकीय पक्षांना धक्का दिला. निवडणूक आयोगानं आता एक मोठा निर्णय घेतलाय. निवडणूक व्यवस्था पारदर्शक करण्याच्या मोहिमेअंतर्गत 334 नोंदणीकृत पण मान्यता नसलेल्या राजकीय पक्षांची नोंदणी रद्द केली आहे. यामध्ये Maharashtra तील 9 पक्षांचा समावेश आहे. सध्या देशात 6 राष्ट्रीय पक्ष, 67 प्रादेशिक पक्ष आणि 2854 नोंदणीकृत पण मान्यता नसलेले राजकीय पक्ष आहेत. लोकप्रतिनिधित्व कायदा 1951च्या कलम 29 अ अंतर्गत नोंदणी करताना पक्षांनी नाव, पत्ता, पदाधिकारी यांची माहिती द्यावी लागते. तसंच 6 वर्ष सलग निवडणूक न लढवल्यास नोंदणी रद्द करण्याचा अधिकार आयोगाकडे आहे. भारत निवडणूक आयोगाकडून Maharashtra तील 1 अवामी विकास पार्टी, 2 बहुजन रयत पार्टी, 3 भारतीय संग्राम परिषद, 4 Indian Mineral Party of India, 5 Navbharat Democratic Party, 6 Navbahujan Samaj Parivartan Party, 7 People's Guardian, 8 the Lok Party of India आणि 9 युवा शक्ती संघटना या नोंदणीकृत अमान्यताप्राप्त राजकीय पक्षांची नोंदणी रद्द केली आहे. जून 2025 मध्ये आयोगानं राज्य व केंद्रशासित प्रदेशांच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांना 345 रुपीची पडताळणी करण्याचे निर्देश दिले होते. तपासणी दरम्यान संबंधित पक्षांना नोटिसा देऊन प्रत्यक्ष सुनावणीची संधी देण्यात आली. मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांच्या अहवालानुसार 334 पक्षांनी आवश्यक अटींचं पालन केलं नाही. उर्वरित प्रकरणं पुनर्पडताळणीसाठी परत पाठवण्यात आली आहेत. परिणामी आता देशातील रुपीची संख्या 2854 वरून 2520 वर आली आहे. या पक्षांना आता लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 मधील कलम 29 ब आणि 29 क तसंच आयकर कायदा 1961 आणि निवडणूक चिन्ह आदेश 1968 अंतर्गत कोणताही लाभ मिळणार नाही. तसंच आयोगाच्या आदेशाविरोधात 30 दिवसांच्या आत अपील करता येईल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.